नमस्कार मैत्रिणींनो, मागील व्हिडिओमध्ये आपण ह्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघितलेलं होतं. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाठीमागच्या भागाला अस्तर कसं जोडायचं ते बघणार आहोत. आता इथे हा पाठीमागचा भाग घेतलेला आहे. ब्लाऊज पीस मेन फॅब्रिकचा आपण सरळ बाजूनेच कट केलेलं होतं म्हणून ही सरळ बाजू आहे. तर ती सरळ बाजू ही अशी ओपन केलेली आहे, समोर दिसेल असं ठेवलेली आहे सरळ बाजू. त्या मेन फॅब्रिकच्या सुलट बाजूवर सरळ बाजूवर हे अस्तरचं कापड व्यवस्थित सेट करून ठेवायचं आहे आणि पिनअप करून घ्यायचं आहे. आता हे अस्तर तुम्ही दोन पद्धतीने जोडू शकता. इथे शिलाई घेऊन हे कापड अस्तर उलटून गळा तयार करून घेऊ शकतात आणि नंतर मग इथे पायपिंग करू शकतात, सॉरी कंबरपट्टी जोडू शकतात कमरेला इथे, आणि गळ्याला पायपिंग करायची गरज येत नाही. आता इथे आपण खालच्या बाजूला अंडरग्राऊंड पद्धतीने कसं जोडायचं ते बघणार आहोत. तर इथे मी मार्किंग केलेलीच आहे, त्याप्रमाणे इथे शिलाई घ्यायची आहे. 0.25 इंच शिलाई मार्जिन इथे ठेवायचं आहे, म्हणून हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर असं मार्किंग करून घ्या, म्हणजे तुमचं खालच्या बाजूला जे शिलाई मार्जिन आहे ते अगदी सारखंच येईल म्हणून. आता इथे मी खालच्या बाजूला मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो कापड होता तो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर ह्या पिना काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आता हे अस्तर हे असं खालच्या बाजूला उलटवण्यासाठी आधी इथे दापटीप घ्यायची आहे. दापटीप घेताना जे अस्तरचं कापड आहे सिलाई मार्जिनचं खालचं ते अस्तरच्या बाजूला ठेवायचं आणि मग अस्तरच्या कापडावर इथे एक सिलाई घ्यायची, तिलाच दापटीप म्हणतात. कपडा दाबण्यासाठी जी सिलाई आपण घेतो तिला दापटीप म्हणतात. आता इथे बघा, हे जे मार्जिन आहे कपड्याचं ते अस्तरच्या बाजूला राहील, ह्याप्रमाणे करून मग अस्तरवरच सिलाई घ्यायची आहे, ही मेन फॅब्रिकवर घ्यायची नाही. आता सिलाई मारून झाल्यानंतर मग आता हे असं अस्तर खालच्या बाजूला उलटवायचं आहे आणि वरून एक सिलाई घ्यायची आहे, तिलासुद्धा दापटीपच म्हणतात. इथे कडेला इथे सिलाई घ्यायची आहे. सिलाई घेताना हे जे कापड आहे ते व्यवस्थित सेट करायचं आहे, कारण हे कापड सुळसुळीत आहे त्याच्यामुळे ते सरकतंय. असे जर कापड असतील तुमच्याकडे सुळसुळीत तर हे असं कापड व्यवस्थित सेट करायचं आणि मग इथे सिलाई घ्यायची आहे. खाली जी आपण सिलाई मारतो ती सिलाई मारताना इथे बोटांच्या मदतीने कापड असा बाजूला घ्यायचा आणि मग इथे सिलाई मारायची आहे. ही अशी सिलाई मारून झाल्यानंतर खाली तुमची इथे कंबरपट्टी लावायची गरज आलेली नाही आहे, अंडरग्राऊंड पद्धतीने हे जोडून झालेले आहे. त्याच्यानंतर परत एकदा इथे हे असं व्यवस्थित सेट करून पिनअप करून घ्यायचं आहे.
हे असं सिल्कचा कापड असला तरी तो सरकतो, म्हणून हे असं व्यवस्थित सेट करून पिनअप करायचं आहे आणि मग साईडने हे अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही हे जोडून घ्यायचे आहेत. आता हे तुम्ही सिलाई मशीनने सुद्धा मारू शकतात किंवा सुई धाग्याच्या मदतीने सुद्धा तुम्ही इथे सिलाई मारू शकतात. आता मी पिनअप करून घेतलेलं आहे आणि जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे इथे ही अशी सिलाई घ्यायची आहे आणि मेन फॅब्रिक आणि अस्तर हे असं जोडून होईल, त्याच्यामुळे तुम्ही हे सुई धाग्याने सुद्धा शिवू शकतात. जर नवीन असाल तर तुम्ही हे सुई धाग्याने शिवून घ्या, कारण कापड खूप सुळसुळीत असलं की ते सरकतं आणि वेळही जातो म्हणून. आता मी इथे सिलाई मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर मधलं जे कापड आहे ते कट करायचं आहे. मेन फॅब्रिक आणि अस्तरचं जे बरोबरीनेच कापड कट करायचं आहे, एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं नाही आहे. हे असं कट करायचं आहे, साईडने सुद्धा एक्स्ट्रा जे कापड असेल ते कट करायचं आहे. त्याच्यानंतर मग आता इथे टक्स घ्यायचे आहेत. टक्स घेण्यासाठी तुम्ही इथे हे असे सुद्धा टक्स घेऊ शकतात किंवा जसं आपण पेपर कटिंगवर केलेलं होतं त्याप्रमाणे इथे तुम्ही टक्स घेऊ शकतात. इकडे जे तुम्ही 1.5 इंच 2 इंच जे शिलाई मार्जिन सोडलेलं असेल ते सोडून निम्मे करायचं आहे आणि गळ्याच्या लेवलला इथे हे टक्स उंचीचं मार्किंग करायचं आहे आणि ह्या रेषेच्या आजूबाजूला अर्धा अर्धा इंच घ्यायचं आहे आणि वरच्या पॉईंटला ते असं जोडून हे टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे मार्किंग दुसऱ्या बाजूला येण्यासाठी दाखवल्याप्रमाणे ही सेंटरमध्ये घडी घालून असं मार्किंग उमटून घ्यायचं आहे आणि उमटलेल्या मार्किंगवर डार्क करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग आता इथे टक्स कसे घेतात ते बघूया. तर टक्स घेण्यासाठी काय करायचं आहे, ही जी सेंटर लाईन आहे टक्सची तिथे पकडून घडी घालायची आहे आणि दोन्ही आजूबाजूच्या रेषा अगदी बरोबर येतील आणि खाली दोन्ही काठ असे समान असतील ह्याप्रमाणे ठेवून मग इथे तिरकस शिलाई घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे आणि जिथे टक्स उंचे तिथे सुई कपड्यात अडकून कपडा फिरवून रिटर्न खाली शिलाई घ्यायची आहे आणि तिथे शिलाई पॅक करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम असाच टक्स घ्यायचा आहे. ह्याप्रमाणे इथे हा टक्स घ्यायचा असतो. त्याच्यानंतर मग गळ्याला पायपिंग करायची असते. आता इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून झालं आहे पाठीमागच्या भागाला आणि मग नंतर गळ्याला पायपिंग करायची असते. गळ्याला पायपिंग कशी करतात ते मी सेपरेट व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे, तिथे चेक करा. इथे हे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून झालेलं आहे आणि खाली कंबरपट्टी लावायची सुद्धा गरज आलेली नाही आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.